हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल, समजलं असेल की आज मी कशाच्या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहे. जे ताई दादा माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे माझा व्यवसाय कशाचा आहे ते. तर मी सोशल मीडियावरती येण्याचं कारण म्हणजे माझे व्यवसाय होते. मला कुठंतरी माझ्या संसाराला हातभार लागावा म्हणून मी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझा व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. मी तसं पण आठवड्या बाजारामध्ये माझा मटकीचा व्यवसाय आहे आणि जे कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर माझ्या पाठीमागचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लगेच समजून जाईल की पूनमताई खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे. तर आजचा व्हिडिओ हा स्पेशली माझ्या ताईंसाठी आहे, जी की माझी फसवणूक झाली आणि तुमची फसवणूक माझ्यासारखी व्हायला नाही पाहिजे. तुम्ही काळजी घ्यावी. सोशल मीडियावरती जर तुम्ही व्यवसाय करत आहात, ऑनलाईन तुम्ही व्यवसाय करत आहात तर तुमची माझ्यासारखी फसवणूक नाही व्हावी म्हणून मी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी, माझ्या ताई दादांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे एक एक आपल्या सगळ्या व्हिडिओमधलं एक एक वाक्य अगदी खरं आहे, कुठल्याही प्रकारचं आपण खोटं लबाड कधीच बोलत नाही. तर मी काय झालेलं आहे, आता काहीतरी डी जे चाललेला आहे आमच्या गावामध्ये, तर त्याचा थोडासा तुम्हाला आवाज येईल, तर तिकडं आवाजाकडे दुर्लक्ष करा, मी काय बोलते त्याच्याकडे लक्ष द्या. तर मी माझ्या फेसबुकला Poonam Devkar नावाने अकाउंट आहे आणि यूट्यूबला माझं हेच अकाउंट आहे, पूनम अंकुश नावाने यूट्यूब चॅनल आहे. तर माझे घरगुती मसाले मी दोन हजार सोळापासून घरगुती मसाले बनवते. तर ते मसाले मी गाव पातळीवरती विकत होते. आठवड्या बाजारामध्ये माझ्या मोडाच्या मटकीचा व्यवसाय आहे, सगळ्या जुन्या ताईदादांना माहिती आहे. तर नवीन कोण ताईदादा माझ्या चॅनलला कनेक्ट झालेला असतील तर त्यांना पण माझे जुने व्हिडिओ बघितल्याच्या नंतर समजून जाईल. तर मी सोशल मीडियावरती येण्याचं कारण म्हणजे मला माझे मसाले सेल करायचे होते, तर मी फेसबुकला माझं अकाउंट ओपन केलं, चालू केलं. त्याच्यानंतर ना मला खूप छान रिस्पॉन्स भेटला फेसबुकला. मला इतक्या भरपूर ऑर्डर यायला लागल्या, मला दिवसाच्या तीस तीस चाळीस चाळीस ऑर्डर माझ्या बुकिंग होत होत्या. तर जानेवारीमध्ये माझं म्हणजे सिजनेबल धंदा असतो, भाजीपाल्याचा माझा व्यवसाय असतो. तर त्या पिरियडमध्ये मी यूट्यूबला एकही व्हिडिओ टाकला नाही, कारण त्या दिवसांमध्ये म्हणजे त्या मे मार्च एप्रिल मे ह्या तीन महिन्यामध्ये मला थोडासुद्धा वेळ मिळत नाही. त्याच्यामुळं त्या दिवसांमध्ये एक तीन महिन्यामध्ये मी यूट्यूबला एकसुद्धा व्हिडिओ टाकला नाही. आणि मग आपला भाजीपाल्याचा सीझन, मेथी, कोथिंबीर, शेपू असं आपण भाजीपाला विकत घेतो, म्हणजे शेतकऱ्यांचा डायरेक्ट प्लॉट शेत घेतो, अर्धा एकर एकर, आणि तो सेल करतो. तर त्या पिरियडला मी एकही व्हिडिओ टाकला नाही. तर ते लॉट संपल्याच्या नंतर माझ्या घरगुती मसाले मी एकदा असंच मिरची वाळत घालत होते मिरची वाळत घालत होते आणि मी सहज एक व्हिडिओ बनवला फेसबुकला, जर तुम्हाला घरगुती मसाले पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर मला एवढा छान प्रतिसाद मिळाला फेसबुकच्या माध्यमातून, खूप म्हणजे की मला वेळच मिळत नव्हता. ज्यावेळेस आपला भाजीपाल्याचा सीझन संपला तर मी मग परत आपल्या जुन्या व्यवसायाकडे वळाले. म्हणजे ज्यावेळेस भाजीपाल्याचा सीझन चालू असतो त्यावेळेस माझं मोडाच्या मटकीचा व्यवसाय पण बंद नसतो. फक्त एक तीनच महिने मी हा सीझन करते, इतरत्र नाही. इतरत्र मग आपलं आठवड्या बाजारामध्ये मोडाची मटकी विकते. तर मग तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला, प्रचंड मला प्रतिसाद मिळाला, खूप ऑर्डर यायला चालू झालं. मग मे महिन्यामध्ये मी पहिल्यांदा चाळीस कुरिअर पॅकिंग केले आणि सगळ्यांना कुरिअर पाठवले. तर त्याच्यामध्ये एक दहाक लोक एवढी भंगार निघाली की अक्षरशः ह्या लोकांनी त्यांना म्हणजे मी खाजगी कुरिअरने पाठवलं होतं आणि खाजगी कुरिअरने म्हणजे पोस्ट ऑफिसनी जरी पाठवलं तरी ट्रॅकिंग ट्रॅकिंग करता येतं, खाजगीने पाठवलं तरी आपल्याला ट्रॅकिंग करता येतं. पण खाजगी कुरिअरचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे त्याची खात्री देता येते. कारण ज्यावेळेस आपण पुढच्या माणसाला ऑर्डर कुरिअरवाला कुरिअर बॉय घेऊन जातो त्यावेळेस त्यांचा मोबाईल नंबर दिलेला असतो आणि त्या मोबाईल नंबरला कुरिअर बॉय एक म्हणजे ओ टी पी जातो. आणि मला जर कुरिअर म्हणजे थोडक्यात मला एखाद्याचं कुरिअर आलं आहे आणि पुढच्या माणसाने मला कुरिअर पाठवलं आहे तर त्या माझ्या मोबाईलवरती ओ टी पी येणार, तो ओ टी पी मी कुरिअरवाल्याला द्यायचा आणि कुरिअरवाला मग ते कुरिअर आपल्याला देणार. तर असं झालं. आणि त्या दहा माणसांना मे महिन्यामध्ये ते कुरिअर पोचलं सुद्धा. मी मे महिना जाऊन दिला, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. ऑगस्ट महिन्यामध्ये माझ्या चिवताईला हाताला फ्रॅक्चर झालं. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, जे आपलं घडामोडी आयुष्यामध्ये काय होतात ते मी दाखवत असते. तर मी दोन महिने इतकी रिक्वेस्ट करायचे. आता मला कसं वाटायचं, आपला हात दगडाखाली गुंतलाय तर आपण गोड बोलूनच पैसे काढून घेऊया. ह्या दहा लोकांनी मला इतका त्रास दिला काय सांगू. माझे स्वतःचे पैसे मी भिकाऱ्यासारखे त्यांना मागत होते की माझे पैसे द्या, मला खरंच गरज आहे. आणि मागच्या महिन्यामध्ये माझ्या चिवताईला हाताला पुन्हा फ्रॅक्चर झालं, तिला ॲडमिट केलं. तर माझं एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यवसाय करत असाल तर ही म्हणजे काळजी घ्या की बाबा कोणावरती पण विश्वास ठेवू नका. आता तुम्ही म्हणाल तू आम्हाला सांगते आणि स्वतः चुकी केली, पण मला माहिती नव्हतं. आपल्याला कसं वाटतं आपण चांगलं आहे तर जगसुद्धा चांगलं आहे. पण हा अनुभव मला पहिल्यांदाच आला, कारण मी एक चार वर्ष झाले सोशल मीडियावरती आहे, पण इतक्या जास्त प्रमाणात मला कधीच ऑर्डर आल्या नव्हत्या आणि त्या फेसबुकच्या माध्यमातून आल्या मला. म्हणजे ज्या ताईदादांनी मला खूप सपोर्ट केला त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून माझ्याकडून ऑर्डर घेतल्या आणि त्यांच्या मनापासून आभार. आणि ज्यांनी दहा लोकांनी मला लय त्रास दिला, अक्षरशः मला फेसबुकवरती त्यांची पोस्ट टाकावी लागली. भिकाऱ्यासारखे मी पैसे मागितले, अक्षरशः रडले, पोस्ट टाकल्या की माझे पैसे वेळेत द्या, मला पैशाची खूप गरज आहे. तर माझी हीच मला तुम्हाला कळकळीची विनंती, तुम्ही जर सोशल मीडियावरती व्यवसाय करत असाल तर अगोदर पैसे घ्या आणि मगच ऑर्डर द्या. आणि आपण कसं असतो, आपण व्हिडिओ वगैरे करतो, आपण त्या लोकांना ओळखत नाही, पण हे लोक आपले व्हिडिओ बघतात, हे लोक आपल्याला ओळखतात. आता माझे जे जुने ताई दादा आहेत त्यांना माहिती, यूट्यूबच्या माध्यमातून पण माझे काही कस्टमर आहेत की ते माझ्याकडून रेग्युलरली दरवर्षी मसाले वगैरे घेतात, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. तर अशा लोकांपासून तुम्ही सावधान. माझी जशी फसवणूक झालेली आहे तशी तुमची फसवणूक नाही व्हायला पाहिजे म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि खरंच म्हणजे दुनिया आपल्यासारखी नाही आणि आपण खूप विश्वासाने व्यवसाय करतो, पण लोक त्या विश्वासाची राहिलेली नाहीत. कसं होतं, गव्हा बरं किडं पण रगडल्या जातात. सगळीच ताई दादा अशी नाहीत, पण सगळीच लोक चांगली नाहीत, तशी सगळी लोक वाईट वाईट पण नसतात. पण एकच माझी तुम्हाला कळकळीची विनंती, सोशल मीडियावरती व्यवसाय करताना सावधान राहा. आपण एक एक रुपया खूप कष्टाने कमवत असतो आणि खूप कष्टातनं पुढे जात असतो, आपल्यासाठी तो एक रुपया खूप महत्त्वाचा असतो. तर माझ्या काही काही बायांकडं चोवीसशे रुपये, एकीकडे सोळाशे साठ रुपये, माझं तोंडपाठ झालेलं होतं, त्यांचं नंबर पण तोंडपाठ झालं होतं. अक्षरशः शेवटी त्यांनी मला रडकुंडीला आणून मला त्यांनी पैसे दिले, पण खूप त्रास मला सहन करावा लागला. चार महिने मी त्यांच्या मागं लागले तेव्हा कुठं माझे पैसे वसूल झाले. मला फेसबुकला पोस्ट टाकावी लागली की माझे पैसे द्या म्हणून, मला पैशाची अत्यंत गरज आहे. मी नाहीतर मी फेसबुकला तुमचं नाव, ॲड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर व्हायरल करेल तुमच्या तुम्हाला. आणि मी खाजगी कुरिअरवाल्यांशी कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी सुद्धा त्यांचं कुरिअर पोचलेले फोटो टाकले, सगळ्या गोष्टी टाकल्या. तेव्हा मला असं वाटतं तुम्ही अशा लोकांपासून सावधान राहा. ऑनलाईन बिझनेस करत असाल तर आपण एक एक रुपया खूप कष्टाने कमवत असतो, त्यामुळे त्या एक एक रुपयाची जाणीव आपल्याला माहिती आहे आणि आपल्या कष्टाचा पैसा कोणी बुडवायला नाही पाहिजे. आणि माझ्याकडून जी चुकी झाली ती चुकी तुमच्याकडून नाही व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. याच्या मागचं दुसरं माझं काहीच कारण नाही. आणि त्यांच्याकडून माझे पैसे मिळाले, पण मला खूप संघर्ष करावा लागला ते पैसे मिळवण्यासाठी. आणि मला कसं वाटलं, आपण इमानदार आहे त्याच्यामुळं पुढची व्यक्ती पण इमानदार असेल, पण ही लोक फ्रॉड आहेत. आणि ज्यांनी मला सपोर्ट केलाय त्यांचे खूप मनापासून आभारी आहे. आणि कुठंतरी या लोकांमुळे आपण पुढे चाललेला असतो. तर चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अशा लोकांपासून नक्की सावधान राहा. माझी तुम्हाला हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे, माझ्यासारखी एखादी Poonam Devkar नाही फसायला पाहिजे. आणि आपला कष्टाचा पैसा आपणच भिकाऱ्यासारखा त्यांना मागतो, द्या द्या मला गरज आहे, तर अशी फसवणूक तुमची नाही व्हावी. चला हा व्हिडिओ इथंच थांबवते. हीच माझं म्हणणं होतं, ह्या व्हिडिओ बनवण्याचा हेतू माझा हाच होता की तुमची फसवणूक नाही व्हायला पाहिजे. आणि बघा आमची बाग, आमच्या अंगणातली बाग आहे. तर चला बाय बाय.